Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
मनपा आयुक्तांच्या अटकपूर्व जामिनावर सोमवारी सुनावणी. अंतरिम अटकपूर्व जामीन देण्यास न्यायालयाचा नकार. लाच मागितल्याप्रकरणी दाखल गुन्ह्यात महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांना अंतरिम अटकपूर्व जामीन देण्यास न्यायालयाने नकार दिलाय. अटकपूर्व जामिनावर म्हणणे सादर करण्यासाठी सरकार पक्षाला मुदत देण्यात आली असून या अर्जावर आता सोमवार दिनांक 8 जुलै रोजी सुनावणी होणार आहे. एका बांधकाम व्यावसायिकाला 8 लाखांची लाच मागितल्याप्रकरणी आयुक्त जावळे आणि स्वीय सहाय्यक श्रीधर देशपांडे या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होण्याआधीच दोघेही पसार झाले होते. आता आयुक्त जावळे यांनी ॲडव्होकेट सतीश गुगळे यांच्यामार्फत जिल्हा न्यायालयात बुधवारी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला. त्यावर काल सकाळी सुनावणी झाली. फिर्यादीमध्ये 25, 26 आणि 27 जून असे 3 दिवस ट्रॅप लावल्याचे म्हटले आहे. प्रत्यक्षात बांधकाम परवानगीचे प्रकरण 20 जूनला दुपारी 2:30 वाजता आयुक्तांकडून मंजूर करण्यात आले आहे. त्यांच्या शासकीय निवासस्थानी आणि कार्यालयात छापे टाकण्यात आले. तेथेही काहीही सापडले नाही. त्यांना अटक करून तपास करण्याची गरज नाही. अटक केल्यास त्यांचे करिअर उद्ध्वस्त होईल, निलंबन होईल. तसेच अशाच 2 प्रकरणांमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने अटकपूर्व जामीन अर्ज मंजूर केलेला असल्याकडे लक्ष वेधत आयुक्त जावळे यांना अटकपूर्व जामीन मंजूर करावा असा युक्तिवाद ॲडव्होकेट गुगळे यांनी केलाय. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
अशाच महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी nagar news 24ला सबस्क्राईब करा.